सध्या आपल्या राज्यात उन्हाळी कांद्याची काढणी सुरू झाली आहे आणि उन्हाळी कांद्याचे उत्पादन प्रामुख्याने निर्यातीसाठी घेतले जाते. पण देशात निर्यात बंदी असल्यामुळे शेतकऱ्यांसमोर चिंतेची बाब आहे. यातच आता कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहित आहे की केंद्र सरकारने 8 डिसेंबर 2023 रोजी कांदा निर्यातीवर बंदी घातली होती. ही बंदी 31 मार्च 2024 पर्यंत राहणार असल्याचे सांगितले होते. मात्र 31 मार्च नंतरही कांद्याच्या निर्यातीवर बंदी कायम आहे. पण आता एक दिलासादायक अपडेट या संदर्भातील समोर आलेली आहे, ती म्हणजे कांदा निर्यातीस परवानगी नसली तरी 10,000 टन कांद्याची निर्यात होणार आहे. ही निर्यात UAE ला राष्ट्रीय सहकारी निर्यात लिमिटेडच्या माध्यमातून होणार आहे. या संदर्भात वाणिज्य विभागाने अधिसूचनाही काढली आहे. मित्रांनो, मधल्या काळात देखील आपण पाहिलं की केंद्र सरकारने बांगलादेश, भूतान, बहरीन, मॉरिशस या देशांत काही प्रमाणात कांदा निर्यात करण्यास परवानगीही दिली होती. आता पुन्हा केंद्र सरकारने UAE ला 10,000 टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली आहे. आता त्यामुळे एक आशा आहे की काही अंशी कांद्याचे दर सुधारण्यास यामुळे मदत होऊ शकते. तरी मित्रांनो, KANDA NIRYATBANDI संदर्भातील ही एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती, जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला खरोखर युजफुल वाटली असेल, महत्त्वाची वाटली असेल तर मग ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुमचं वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. धन्यवाद मित्रांनो.